पुढं आरक्षण द्यायचं राज्याला अधिकार नाही. 62%च्या पुढं आरक्षण राज्य देऊ शकत नाही. म्हणून यामध्ये तिसरा एक पर्याय असा आहे की राज्य सरकार जो उद्या कायदा करणार आहे तो कायदा ही मराठा समाजाची फसवणूक असेल. तशा प्रकारे राज्य सरकारला अधिकार नाही. म्हणून राज्य सरकारनं हा कायदा करताना हा कायदा आणि शब्दरचना ह्या पद्धतीने केलं पाहिजे की त्यांनी केंद्र सरकारकडे शिफारस केली पाहिजे की 52 आणि 10 62% पुढं मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आम्ही शिफारस करत आहोत आणि त्याला केंद्रीय मंत्रिमंडळानं मान्यता द्यायला पाहिजे, अध्यादेश काढायला पाहिजे आणि संसदेची मान्यता घेऊन तसा कायदा केला पाहिजे, तर EWS प्रमाणे ते आरक्षण टिकेल. म्हणून मराठवाड्यातील आणि राज्यातील मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा तर मराठवाड्याचा विषय वेगळा केला पाहिजे, मराठवाड्याच्या बाहेरच्या लोकांचा विषय वेगळा केला पाहिजे आणि त्यालाही मान्यता देण्याचे राज्य सरकारला अधिकार नाहीत. म्हणून राज्य सरकारनं केंद्राला विनंती करून उद्याच्या अधिवेशनामध्ये राज्याने कायदा न करता तो कायदा जर राज्य सरकारनं केला तर मागच्या वेळेस आम्ही काही केलं नव्हतं, पण राज्य सरकारच्या विरुद्ध मी स्वतः 420चा गुन्हा या ठिकाणी दाखल करणार आहे. कारण ज्या राज्य सरकारला अधिकारच नाही तो अधिकार राज्य सरकार वापरून मराठ्याची फसवणूक करते. म्हणून 420साठी आजच आगाऊ राज्य सरकारला सांगतो मी की 420 खाली आम्ही गुन्हा दाखल करू की लार्जर राज्याच्या जनतेची आणि मराठा समाजाची तुम्ही फसवणूक करताय, जो अधिकार तुम्हाला नाही, म्हणून त्यांनी तो केंद्राकडे पाठवला पाहिजे. केंद्राच्या मंत्रिमंडळाने त्याला मान्यता देऊन अध्यादेश काढला पाहिजे आणि संसदेमध्ये त्या पद्धतीने घटना दुरुस्ती केली पाहिजे. ह्याच मार्गाने मराठ्याला आरक्षण मिळू शकतं आणि इतर जेही मार्ग सांगितले जातात हे मराठा समाजाच्या फसवणूक आहे, शुद्ध फसवणूक आहे, दिवसाही फसवणूक आहे आणि रात्री फसवणूक.